वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ सर्वदा.
नमस्कार, भिवंडी दर्पण टीव्ही न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चला पाहूया भिवंडी दर्पण टीव्ही न्यूजने घेतलेले काही दृश्य.
भिवंडी अंजुरफाटा येथील पोलीस आयुक्तालय ठाणे शहर वाहतूक उपविभाग नारपोली यांच्या संयुक्त सत्याहत्तर वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. चला पाहूया भिवंडी दर्पण टीव्ही न्यूजने घेतलेल्या खास वृत्तांत.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
राष्ट्रीय को सलामी सलामी देके कार्यक्रम समाप्त हुआ, आगे किया
विसर्जन.
वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनीं.
सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम्.
या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी मी सर्व पोलीस बांधवांना तसेच देशातील सर्व नागरिकांना या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य हे सुंदर, सुखमय व सुस्थितीत राहो एवढीच सर्वांना शुभेच्छा.
सत्याहत्तर प्रजासत्ताक दिनाच्या भारतीय नागरिकांना, सीमेवर लढणारे सर्व सैनिकांना आणि सर्वसामान्य नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. देश स्वतंत्र होऊन जो पन्नास साठ वर्ष झालेले, देशाने जी प्रगती केलेली आहे खूप चांगले आहेत. सर्व नागरिकांनी देशाच्या प्रगतीसाठी हातभार लावावा. सर्वांना परत प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना आणि सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा. या सत्ता सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांचे मंगल हो, कल्याण हो, अशी आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी मंगल कामना करतो.
आजच्या बातम्यांचा वृत्तांत इथे संपला. पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.